नमस्कार मित्र, आपली मोसंब्यामध्ये मशागत चालू आहे बघा, कारण पावसाच्या आधी एकदा हाणून घेतलं का आणि पाऊस बी येण्याची शक्यता आहे आता सध्या, त्याच्यामुळं अशा पद्धतीनं आपली मशागत चालू आहे. पण मित्रांनो, तुम्हाला सांगायचं कारण काय आहे की बुवा हे जे स्वराज ट्रॅक्टर आहे आपलं 744 आणि एका साईडनं तुम्ही बघता याला मडगर आहे आणि एका टायराला याला मडगर नाही. तर ही काय भानगड आहे मित्रांनो, कारण काय असते की एक टायरावरचं मडगर आपण काढलेलं आहे का ते फाटी खालून ते टायर चालतं. आता हे बघा तुम्ही, फाटी याच्यावर आहे, म्हणजे फाटी तुमची मोडत नाही आणि हे जे फळं आहे हे फळं पण तुटल्या जात नाही, म्हणून याचं जे मडगर आहे आपलं वरचं हे आपण काढून टाकलेलं आहे. आणि कोणत्याही फळबागामध्ये मग ती आंब्याची असो, मोसंबीची असो, तुमची डाळिंबीची असो, तुम्हाला जरा <clears throat> ट्रॅक्टरनं जर मेहनत करायची असेल तर हे जे वरचे मडगर आहे मित्रांनो, हे याला खोलून टाकायचं. आता हे बघा, एक साईडनं आपण खोललं, एक साईडनं नाही खोललं, पण मग बघा हे फाटे पहा त्याला कसे हे असे गुंतले जातात आणि मडगरमुळं काय होतं आहे की ह्या फाट्या मोडत्या आणि हे जे फळं आहे हे पण तिची पण त्याला लागून गळ होऊन जाते. त्याच्यामुळं आपल्याला जर मेहनत करायची असेल मग ते मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की बुवा तुम्ही ते टायरच्या वरचं मडगर का काढलं, कारण काय होतं आहे ट्रॅक्टर दिसायला लई द्रुप दिसतं. आता हे मडगर काढले ना आपण तर ते बघा कसं दिसतं, म्हणजे एकदम दिसायला चांगला शोभा दिसत नाही, पण आपल्याला त्याच्या शेवशी काही घेणं नाही, आपल्याला आपल्या कामाशी मतलब आहे. म्हणून आपण फळबाग जरा ट्रॅक्टरची मेहनत करत असेल तर अशा पद्धतीनं आपण जर हे जुगाड केलं मित्रांनो तर त्याचा परिणाम चांगला मिळतो. आणि दुसरी गोष्ट काय होती की बुवा आळ्याला जे खेटून ते खालचं जे आळं आहे आपलं, तर हे टायर बी इकडे खेटून चालल्यामुळं काय होते की आळ्याची जागा खुरपण्यासाठी बी कमी राहते, म्हणजे जादा खुरपण्यासाठी <coughs> जागा सुटत नाही. त्याच्यामुळं याचे 2-3 फायदे आपल्याला होऊन जातात. एक तर आपला वरचा माळ गळत नाही, दुसरी गोष्ट फाटेमोड होत नाही, आणि तिसरी गोष्ट काय की बुवा आळ्याला चिटकून ते चालल्यामुळं की थोडंच मग खुरपायला राहतं. तर अशा पद्धतीनं हे आपलं ट्रॅक्टरचं जुगाड आहे मित्रांनो. मग तुम्ही यांना मोगडा जर हाणला किंवा कोणचीही गोष्ट जर केली, आता मोगडा जर घेतला तुम्ही मागच्या साईडला रोट्याच्या ऐवजी जर मोगडाच वाटला तर मोगडा आपल्याला माहिती आहे की बुवा आपल्या टायरच्या बाहेर असतो, लांब असतो रोट्यापेक्षा, तर ते थोडा लांब चालेल. कारण टायर आहे ना एकदम फाटीखाली जाऊन त्याला टायराला फाटी बी आडी आली तर ती मोडल्या जात नाही, कारण हे जे आहे ना हे चोपडं राहते हे टायराचं आणि याच्यातून हे जर असलं नक्षा तरी पण फाटी का याच्यात मोडत नाही, अशी घुसत नाही, ती बरोबर निसटून जाते. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आपण ट्रॅक्टरचं जुगाड बागाच्या मेहनतीसाठी करू शकतो मित्रांनो. तर ही चांगली पद्धत आहे, फक्त आपलं ट्रॅक्टर शोभा दिसत नाही तर त्याचं आपल्याला काही घेणं नाही. तर हे बघा अशा पद्धतीनं आपण ते केलेलं आहे.
तर ठीक आहे मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.